Hello, welcome to another vlog. तर हा पार्ट असणार आहे पार्ट 3. तर पहिले दोन पार्ट जर तुम्ही पाहिले नसतील आमच्या ट्रिपचे, तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तर त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही पाहू शकता. तर आज पार्ट 3मध्ये आम्ही चाललो आहोत सिकोया नॅशनल पार्कला, की जे घर आहे जनरल शर्मन ट्रीचं, की जे जगातील सर्वात मोठं ट्री आहे बाय व्हॉल्यूम. आणि मी तुम्हाला दाखवणार आहे की ते एका माणसाच्या कम्पेअर किती हाईट आणि किती व्हॉल्यूमनी मोठा आहे. तर बघूया आजचा व्लॉग कसा होतो. तर पार्क एक्सप्लोअर करायच्या आधी आम्ही ठरवलं की ब्रेकफास्ट करू. इथे एक व्हिजिटर सेंटर आहे, खायला भेटतं आहे. तर मी घेतला आहे माझा ब्लॅक टी, फ्रूट बाउल आणि ब्रजेशनी बरेटो घेतला आहे. आणि तुम्ही बघू शकता की केवढा भारी ठिकाणी व्हिजिटर सेंटर आहे. तर मित्रांनो, जो तुम्ही माझ्या मागचा ट्री बघत आहात त्याला ग्रांट ट्री म्हणतात. हा जगातला सर्वात मोठा तिसरा ट्री आहे आणि ह्याची हाईट आहे 268 फीट आणि ह्याचा डायमीटर आहे 40 फीट. जवळजवळ 1700 वर्षपूर्वीचा हा ट्री आहे. आणि मी तुम्हाला ग्लिम्स दाखवतो की व्रजेश त्याच्या हाईटनुसार मी त्याची हाईट दाखवली आहे, तुम्ही त्या व्हिडिओमध्ये बघत असाल आता. तर असे भरपूर सारे ट्रीज इथं आहेत आणि त्यांनी प्रिझर्व केले आहेत. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं की केवढे ह्यूज हे झाडं असतात आणि ह्याची सुरुवात होते ओट्सच्या ग्रेनसारख्या सीडपासून आणि ते जवळजवळ 600 वर्षात एवढ्या हाईटला जातात आणि ते त्यांच्या लाईफ टाईम विड्थला वाढत जातात. जसं की आत्ताचा आपण पाहिलं की 40 फीट त्याचा विड्थ होती. असे भरपूर मोठे मोठे आहेत. अजून आम्ही सिक्युअर नॅशनल पार्कला जायचं आहे, सध्या किंग्स कॅनियन नॅशनल पार्कला आहेत. पण हे खरंच आश्चर्य आहे की एवढे मोठे ट्रीज एक्झिस्ट करतात वर्ल्डमध्ये. तर मित्रांनो, बघू शकताय की ट्रीजचे स्टंप केवढे मोठे असतात.
आता आम्ही या ट्रीच्या आतमधून जाणार आहे. तुम्ही बघू शकताय की लहान मुलापासून ते मोठ्या हायटेड माणसापर्यंत सगळी लोक या ट्रीज मधून वॉक करू शकताय. याच्याने अंदाज येतो की एवढं मोठं ट्री आहे. मित्रांनो, आपण आता सर्वात व्हॉल्यूमने मोठा ट्री या नॅशनल पार्कचा बघायला जाणार आहोत. व्हॉल्यूम वाईज हा ट्री 52,500 cubic feet आहे आणि 180 फीट हाय आहे. याचा डायमीटर अराउंड 35 फीट आहे. हा या नॅशनल पार्कमधला सर्वात व्हॉल्यूमने मोठा ट्री आहे. तुम्ही कम्पेअर करू शकता, इथे माणूस उभा आहे आणि त्याच्या कम्पॅरेटिव्हली ट्री केवढा साईजने मोठा आहे. तर ह्याच्यामध्ये हे सांगितलं आहे की सिकोया नावाचे जे ट्रीज आहेत ते फक्त आणि फक्त याच एरियामध्ये, नेवाडाच्या एरियामध्येच उगवतात आणि तेही सर्टन हाईटला 2000 ते 1500 या दोघांच्यामध्येच हे ट्री उगवतात आणि जगाच्या फक्त याच भागात हे आढळतात. त्यानंतर आम्ही एक्सपांडिंग पार्क हॉरिझॉन चाललेलो, की जिथून सगळे माउंटन्स दिसतात आणि त्यासाठी छोटासा ट्रेक करावा लागला आम्हाला.
चल वर जाऊ भाऊ, दोन्हीकडचं दिस.
थांब ना एक मिनिट.
एवढं दम का लागतोय सांग?
का?
आपण 15,000 फीटच्या एलिव्हेशनच्या वर आहे.
नाईस.
ऑक्सिजन कमी आहे.
हां, बेस्ट पार्ट आहे या नॅशनल पार्कचं की त्यांनी बस शटल केल्यात. सो तुम्हाला एकाच जागी पार्क करायचं आहे आणि तुम्हाला बस पकडायचं एका point to second point, which is very good. Traffic खूप होतं एका जागेवर आणि ट्राफिकमुळं वेळ ट्राफिकमध्येच जास्त जातो, पण शटल केल्यामुळे आता खूप इझी आणि कन्व्हिनियंट झालं आहे.
सो फायनली आम्ही टॉपवर आलेलो आहे आणि हा आमचा ऑलमोस्ट शेवटचा स्टॉप आहे बिफोर आम्ही परत SFला निघू. ब्रजेशची रात्री फ्लाईट आहे आणि होपफुली तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.